नमस्कार मित्रांनो, nad gavakadche YouTube चॅनलमध्ये मी प्रीती चव्हाण आपलं सरचं स्वागत करतो.
नमस्कार.
आता आपण बिरदवडीच्या ज्या आमदार केसरी बैलगाडा शर्यत आहे त्या ठिकाणी अ, संतोष शेठ मांडेकर, एक बैलगाडा क्षेत्रातला किंग मेकर माणूस जर म्हटला जर कोण असेल तर ते संतोष शेठ आहेत. कारण कुठून काहीतरी ब- बैल उचलून आणायचा, तो पुढे घालायचा आणि बारी एक नंबर मध्ये भिडवायची क्षमता जर आता कोणाची असेल बैलगाडा शर्यतीमध्ये या माणसाची, आपण एक थोडक्यात मुलाखत घेतो. जवळजवळ आज तीन बारा एक नंबर मध्ये फायनलला त्यांनी ठेवल्यात, त्याबद्दल त्यांचं तर पहिलं अभिनंदन आहे आपल्या चॅनल कडून. सरपंच, काय सांगशाल आजच्या नियोजनाबद्दल, काय सांगशाल?
आजचं नियोजन सर्वप्रथमतः नमस्कार.
हम्म.
आजचं नियोजन आज अथर्व मांडेकर मुलगा माझा, प्रणय मांडेकर, विघ्नेश जाधव, संकेत मोहिते या सर्व मुलांनी आज आपल्या बैला कशा पद्धतीचा बैल योग्य ठरेल त्या पद्धतीचं नियोजन करून या घाटामध्ये तीन बाऱ्या फायनलला उतरवल्यात, सेमीफायनलला आणि फायनलला पण एक नंबरमध्ये राहिलोय लो.
हा हा
आणि महत्त्वाचं म्हणजे semi serial semi final final लोकांनी प्रत्येकाला बैल बदलल्यात. संतोष मांडेकर असं आहे, चारही तीच बैल आहे, चारही तीच बैल, जी बैलांना झोपली तीच बैल तिन्ही राऊंडला झोपल्यात. अशा पद्धतीने हे करून फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि एक नंबरच्या फायनलमध्ये आम्ही आहोत.
तर मला एक सांगा, काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस बाकी असे बारीक घाट असेल तिथं मांडेकरांची बारी पडेल, पण ज्यावेळेस टॉपचा आणि आठतटीचा सामना असतो त्यावेळेस तुम्ही असताच. नियोजन कसं करता ते सांगा पहिले.
महत्वाचं सांगायचं म्हणजे तुमच्या आमच्या पायाची कृपा, परमेश्वराची कृपा, ज्या ठिकाणी हिंदकेसरी घाट असेल त्या ठिकाणी संतोष मांडेकर एक नंबरला राहतोच, परमेश्वराची कृपा म्हणावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
जेवढा मोठा घाट तेवढं टॉपचं नियोजन असतं आमचं.
हा, आता तुम्ही म्हणता अथर्वने नियोजन केलं किंवा प्रणयने नियोजन, हे सगळे यंग जनरेशन आहे. आता तुम्ही मस्त घरात सगळे तुम्ही चार पाच भावंड सगळे मोठी माणसं आहे किंवा तुम्हाला जास्त अनुभव आहे, यांच्या हातात नियोजन द्यायचं काय कारण आहे, काय सांगशाल?
नाही, नियोजन तसं आम्ही सगळेच करतो.
हा
अशोक शेठ मांडेकर सरपंच, गणेश शेठ मांडेकर, मी, आम्ही सगळे मिळून नियोजन हे करतोय, पण त्यांच्या पद्धतीने आता सध्या चालू आहे.
हा हा म्हणजे थोडक्यात त्यांना कळलं पाहिजे किंवा पुढे भविष्यात.
हां हा समजलं पाहिजे. हो,
हा हा तर समजा बैल बैला जर पाहिले तर कोणता दिखावापणा नाही किंवा देखणापणा नाही, काय अंगाचा विषय नाही. कुठून शोधून कुठून आणताय तुम्ही बैल?
अहो लोकांची बैल हत्ती म्हणली, माझी बैल म्हणली, पण काय मी एक नंबर फायनलच असतात.
नाही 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 पण मेन मुद्दा असा आहे का बाबा तुम्ही बैल आणता कुठून? बरा बैल आणतो आणि अशी पण आणत नाही का बाबा वासर आणल्यात मग ती तयार केल्यात, काहीच नाही, डायरेक्ट कुठून तरी घेऊन येत आहे झुकताय कुठून?
बैल हे हां हे पहा, मी नाशिक नाशिक जिल्ह्यातून, वैजापूर, औरंगाबाद, जालना, चाळीसगाव ह्या भागातून बैल आणतो.
हा
घोडा बैलातली चकडीचे बैल घेऊन दिवसाला माझ्याकडे दोन तीन बैल येतात दिवसा दिवसाआड.
हा हा म्हणजे टिकण्याचं कारण काय काय सांगशाल?
काय सारखं चेंजिंग चालू आहे.
हा पण एक कला आहे तुमच्याकडे, ती आतापर्यंत मला नाही वाटत कोणाला जमली असन.
हो
कोणताही बैल कोणत्या खांदी कुठं पण टाकला तरी तो एक नंबर मध्येच पळतो.
हो आताच मी फायनलला डायरेक्ट बैलाचा खान चेंज केला.
हा
डावीचा उजवीला, उजवीचा डावीला घातला आणि कांडे माझं पहिलं सुटून जाऊन पण आत्ता अंतर टाकलंय.
हे यश कस काय भेटतं एवढं किंवा एवढी रिस्क कशी काय घेता तुम्ही?
मी सर्वप्रथम पहिल्यांदा काय म्हटलं, परमेश्वराची कृपा, आई बाबाची पुण्य आणि तुमच्या आमच्या पायाची कृपा
बरं, नशीब बोलत
हा
आणि नशीब बोलवंत. हो,
आता नवीन खरेदी वाढ घ्या, कुठून खरेदी केलेली काय?
हा संतोष वाडगे त्याच्याकडून घेतला आणि त्याचं नावही वाडगे.
हा <laughs> कधी खरेदी केली?
हा कधी आता एक तीन महिने झाले.
हा
आणि आमचे मित्र पंडित पंडित मामा जाधव त्यांचा मॅगी,
मित्रांनो, स्वर्गीय पंडित मामा जाधव यांचा मॅगी आहे, छोटा मॅगी गुरु आहे.
छोटा मॅगी.
तो पण
आता समजा थोडक्यात मी तर म्हणन पंडित मामा गेले, काय जे काय झालं ते अनर्थ चुकीचाच झाला किंवा दुर्दैवी गोष्ट झाली.
हम्म हम्म हा बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही विघ्नेशला भरपूर साथ दिली, काय सांगशाल त्या साथीबद्दल?
त्याचा जुना मॅगी बी गेला.
असं सांगायचं म्हणजे विघ्नेश ज्या पद्धतीने सांगेल बैल मामा हा बैल पाहिजे त्या पद्धतीने प त्याच्या म्हणण्याप्रमाणे नियोजन केलं मी.
हम्म हम्म
लोकांसारखे नाही ह्या माझ्या ह्या बैला बरोबर क कमी पडतो का जास्त पडतो, ज्या पद्धतीने त्या बैलाची क्वालिटी त्याच पद्धतीने मी बैल टाकायचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीने नियोजन करत राहिलो.
मोठा मॅगी नंतर जुना जुना मॅगी बी त्याच पद्धतीचा आहे.
आता मला एक सांगा, पंडित मामा असताना तुमची सावड बरेच दिवस टिकली आणि सगळीकडे रेकॉर्ड ब्रेकच बारा केला तुम्ही. आता पंडित मामाच्या आठवणीबद्दल काय सांगशाल? काय
शंभर टक्के पंडित मामाबद्दल बोलायचं म्हटलं तर खूप मायाळू माणूस आणि खूप प्रेमळ माणूस. आज प्रत्येक गोष्टीमध्ये कधीही त्या माणसाने कोणालाही एकही आज आमची जवळजवळ दोन वर्षे एकत्र सावड होती, पण कधी अपशब्द कधी कोणाला वापरला नाही. पंडित मामाचा स्वभाव ह्या बाबतीत खूप चांगला होता, साधा माणूस.
साधा माणूस होते थोडक्यात सरळ सरळ.
हो,
आजचा आनंदाबद्दल काय सांगशाल? ही जनता जेवढी म्हणजे नाही का एक आनंदाचा अतिउत्साह झाला, काय सांगशाल आजच्या आनंदाबद्दल?
आज मला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे फायनलमध्ये तीन दिवसामध्ये पस्तीस बाऱ्या ह्या फायनलला आल्यात, फायनलला सेमीफायनलला, त्याच्यामध्ये ती तीन बाऱ्या माझ्या स्वतःच्या याचा मला खूप अभिमान आहे.
त्याच्यापैकी तीन बार आहेत.
शिवाय घरचे थोडक्यात नाही का घरची.
हो, तीन बैल माझी घरची प्रत्येक याच्यात. हो
हम्म आता मला वाटतं bakasur जो गावठी बैल आहे त्याच्याबरोबर आनंद हितेश बोराडे यांचा बैल होता, ते नियोजन कसं झालं आता एवढ्या लांब आंबेगाव तालुका किंवा आता बैलगाड्या तर समजा होतच राहतं, पण थोडीफार कोणतरी मध्यस्थी करायला लागते.
हो, सरपंच त्यांच्यावर लहान मुलांनी एका फोन केला होता माझ्या पुतण्याला यशला.
हा हा
त्यांनी विचारलं बैल bakasur आपण नियोजन करू. यशने मला शूटिंग दाखवल्यानंतर त्यांना मी स्वतः फोन केला. फोन केल्या गेल्या त्यांनी सांगितलं, सरपंच तुमचा फोन आला, आम्हाला खूप आनंद झाला, नियोजन करा तुम्ही बिंदास, आम्ही बैल घेऊन आलो.
हम्म हम्म
आणि त्यांना हे पण सांगितलं होतं अगोदरच, शंभर टक्के आपण फायनलमध्ये राहू,
<laughs>
एकट्या फकड्याने तीन बारे आता कशा कोणचं काम नाही
बाहेर पडणार.
सोपं काम नाही हा.
आहे का मग?
पण हे नियोजन करायला किंवा एवढं मोठं सक्सेस मिळवायला सहकार्य लागतं. तर आता तुम्ही मागे सांगितलं, पण तरी पण अजून बैलगाड्यातले कोण कोण सहकार्य आहे तुमचे, काय सांगता?
आज सगळ्यात मो- मोठं जर सहकार्य म्हणलं तर वैभव शेठ सोलार पाहुणे माझे नाजवळ आहे, अशोक नाना, अशोक शेठ मांडेकर नाना, गणेश शेठ मांडेकर, हे सगळे यांच्या नियोजनामध्ये सगळं चाललेले आहे.
झोपायला वगैरे. हा हा
त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे.
हम्म, हम्म, हम्म. हे
आज नानांची तर खूप तयारी, पंचवीस लाखाचा बैल घे, पण नाही, संतोष मांडेकरला दोन लाखाचाच पाहिजे, फायनल एक नंबरचीच मारायची.
<laughs>
हा
ही एक तुमची एक लय मोठी कला आहे आणि तीच कला आतापर्यंत कोणाला जमली नाही.
हो,
लाख लाख दोन दोन लाखाच्या तिकडे बाद झालेला बैल तुम्ही आणून इकडे आज टॉप मध्ये पळवताय.
शंभर टक्के खरंय.
हा, हे मित्रांनो शिकण्यासारखे आहे संतोष मामांकडून. आणि हे नाही का नवीन पिढी किंवा तरुण पिढीने येऊन आहे ना त्यांच्याकडून मी तर म्हणतो अभ्यास किंवा मार्गदर्शन एक एक तास बसलं पाहिजे, त्यांच्या बरोबर घेतलं पाहिजे, बाबा कसा बैल घेतला पाहिजे काय. तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीस आणि मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, तुमचंही धन्यवाद.
हा, तुमचं पण धन्यवाद मुलाखत घेतल्याबद्दल.
ओके.
चला.